जागा वाटप, नाराजी नाट्य या सगळ्या गोंधळात महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडलाय. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील 5 लोकसभेत मतदान झाल्यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याकडे. महाराष्ट्रात एकीकडे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होत असताना काही मतदारसंघ असे आहेत जिथे या दोन्ही युती आघाड्यांच्या पलीकडचे उमेदवार सध्या चर्चेत आहेत. या उमेदवारांनी सध्या मविआ आणि महायुती दोन्हीकडच्या नेत्यांना घाम फोडलाय. हे उमेदवार नक्की कोण आहेत, त्यांची उमेदवारी जिंकण्यासाठी आहे की कोणाला अडचणीत आणण्यासाठी, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात vishal patil यांच्यापासून. सांगली लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा 22 एप्रिल हा शेवटचा दिवस होता. तोपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटलांची बंडखोरी थोपवण्याचा प्रयत्न केले, मात्र त्यात त्यांना यश आलेलं नाहीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने इथून चंद्रहार पाटलांना तिकीट दिलंय, तर भाजपकडून इथे संजय काका पाटील हॅट्रिक करायला मैदानात उतरलेत. गतवेळी देखील जागा वाटपाच्या घोळात सांगलीची जागा स्वाभिमानीला गेली आणि vishal patil स्वाभिमानीकडून लढले. वंचितकडून मैदानात असणाऱ्या गोपीचंद पडळकरांनी काँग्रेसच्या मतांमध्ये फूट पाडली आणि भाजपचे संजय काका निवडून आले. यंदा मात्र ही जागा काँग्रेसलाच राहील असं सांगण्यात आलं, पण ठाकरेंनी पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या बदल्यात सांगली आपल्याकडे घेतली आणि विशाल पाटलांनी बंडखोरी केली. सध्या ठाकरेंकडे सांगलीत एकही आमदार नाहीये. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे बंडखोर vishal patil यांच्या मागे आमदार आणि पदाधिकाऱ्यांची एकगठ्ठा साथ असल्याचं दिसतंय. आमदार विश्वजित कदम यांनी या सगळ्या घडामोडींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील, आमदार विक्रम सावंत हे सगळे विशाल पाटलांसोबत आहेत. राऊतांनी काही माजी आमदारांना जोडण्याचा प्रयत्न केला, पण ते देखील सेनेच्या मागे उभे राहणार नाहीत अशी परिस्थिती आहे. तसेच तासगावच्या राष्ट्रवादीच्या आमदार सुमल पाटलांचा देखील विशाल पाटलांनाच पाठिंबा आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. थोडक्यात आमदार पदाधिकाऱ्यांच्या जोरावर विशाल पाटलांनी जोरदार टक्कर द्यायला सुरुवात केली. ठाकरेंच्या हट्टापायी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी अन्याय केल्याची भावना vishal patil लोकांपर्यंत पोहोचवतायत. त्यामुळे सांगलीची खरी लढत ही vishal patil विरुद्ध संजय काका अशीच होणार हे स्पष्ट झालंय. दुसरीकडे Prakash Ambedkar यांनी देखील युती आणि आघाडीला जेरीस आणलंय. मविआसोबत लोकसभा निवडणूक एकत्रित लढवण्यासाठी Prakash Ambedkar आणि मविआच्या नेत्यांची 6 महिन्यांपासून बोलणी सुरू होती. मात्र शेवटपर्यंत ही युती काही झाली नाही. शेवटी Prakash आंबेडकरांनी वेगळं लढण्याचा आपला निर्णय जाहीर केला आणि याचा फटका मविआला बसणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण हे करत असताना आंबेडकरांनी नागपूर, कोल्हापूर अशा काही जागांवर काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यामुळे अकोल्यातून आंबेडकरांना काँग्रेस पाठिंबा देईल अशा चर्चा झाल्या. पण शेवटी काँग्रेसने अभय पाटील यांना उमेदवारी देत ही लढत तिरंगी केली. 1998 1999च्या अकोला लोकसभेत आंबेडकरांनी काँग्रेसच्या पाठिंब्यावर लोकसभा गाठली होती. पण नंतरच्या 20 वर्षांच्या काळात काँग्रेस, वंचित आणि भाजप अशी तिरंगी लढत झाली की त्याचा फायदा भाजपला होतो असं अकोल्याचा राजकीय इतिहास सांगतो. यंदा देखील ही लढत तिरंगीच होत आहे. काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांचा RSSशी असलेला संबंध बाहेर काढत वंचितने तिथे रान उठवलंय. दुसरीकडे संजय धोत्रे हे गेली 4 टर्म खासदार असल्याने त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यामुळे त्यांचे सुपुत्र यंदा मैदानात असले तरी लोक नाराजी व्यक्त करतायत.
यंदा काँग्रेस किंवा Prakash Ambedkar यांच्यामध्ये कोणीतरी एकच मैदानात असता तर थेट भाजप विरुद्ध तो उमेदवार अशी दुहेरी लढत होऊन भाजप हरली असती असा सूर अकोल्यात उमटताना दिसतोय. थोडक्यात प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसच्या अभय पाटलांची किंवा काँग्रेसच्या उमेदवारामुळे प्रकाश आंबेडकरांची खासदारकीची संधी यंदा देखील हुकू शकते अशा चर्चा सुरू आहेत. Prakash Ambedkar इथे नेहमीप्रमाणे किंगमेकर ठरतील का अशा देखील चर्चा इथे चालू आहेत. पुढचे आहेत दिनेश बुब. अमरावती लोकसभेत यंदा नवनीत राणांचा पत्ता कट होणार, त्यांच्या जात प्रमाणपत्राचं काय होणार हे सगळे मुद्दे राज्यभर गाजत असताना राणांनी भाजपच्या कमळ चिन्हावर उमेदवारी मिळवली. गेल्या 5 वर्षांतील विकासाच्या मुद्द्यावर लोक त्यांना प्रश्न विचारत असताना राणांकडून ही निवडणूक राम मंदिराच्या मुद्द्यावर लढवली जाते. दुसरीकडे त्यांच्या विरोधात काँग्रेसने बळवंत वानखेडेंना मैदानात उतरवले. महायुतीत असून देखील नवनीत राणांचे कट्टर विरोधक असणारे bacchu kadu यांनी या निवडणुकीत जास्त रंगत आणली आहे. महायुतीत असलो तरी राणांसोबत नसणार हे स्पष्ट करत त्यांनी प्रहारकडून दिनेश बुब या मूळच्या शिवसैनिकाला मैदानात उतरवले. दिनेश बुब यांच्या एंट्रीने नवनीत राणा यांच्या मतांमध्ये विभागणी होईल असं सांगितलं जात आहे. दिनेश बुब हे मूळचे शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी चेहरा अशी त्यांची ओळख आहे. रक्तदान आणि रुग्णांना मदत कार्य अशा माध्यमातून त्यांनी समाजसेवक म्हणून देखील स्वतःला प्रोजेक्ट केले. त्यामुळे सध्या नवनीत राणांना पराभूत करण्यासाठी दिनेश बुब फॅक्टर अमरावतीत महत्वाचा ठरेल असं सांगितलं जात आहे. एकीकडे काँग्रेसचे वानखेडे सध्या दलित आणि मुस्लिम मतांची मोठ बांधताना दिसत आहेत, तर दुसरीकडे बुब यांच्याकडे हिंदुत्ववादी मतं जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अमरावतीमध्ये खरी लढत ही दिनेश बुब विरुद्ध बळवंत वानखेडे अशी आहे अशा चर्चा सुरू आहेत. चौथं नाव आहे हातकणंगलेमधून राजू शेट्टी यांचं. सुरुवातीला दुरंगी वाटणारी हातकणंगलेची लढाई आता चौरंगी होते. महायुतीकडून शिंदेचे धैर्यशील माने, मविआकडून सत्यजित पाटील शिरूरकर, स्वाभिमानीकडून राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil हे मैदानात आहेत. या मतदारसंघात जैन, मराठा आणि दलित मतांमध्ये मतविभागणी होणार हे स्पष्ट आहे. मात्र जास्तीचे उमेदवार रिंगणात असल्याचा फायदा राजू शेट्टींना होऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. खरं तर 2024च्या लोकसभेसाठी यावेळी राजू शेट्टी यांनी मविआ अंतर्गत शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा मिळावा असा प्रयत्न केला होता. ठाकरे यांनी शिवसेनेच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्याची अट घातली होती. ही अट स्वीकारली तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ वाऱ्यावर सोडून द्यावी लागेल असा विचार करून शेट्टींनी हा प्रस्ताव नाकारला. परिणामी यावेळी शेट्टी यांनी एकला चलो रे असे म्हणत वाटचाल सुरू केले. गेल्या काही वर्षांमध्ये राजू शेट्टींनी पुन्हा शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आंदोलनं, मविआ आणि महायुतीच्या गटातटाच्या राड्यात वेगळा पर्याय लोकांसमोर ठेवण्याचे चालवलेले प्रयत्न याचा त्यांना फायदा होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी शेट्टींना पाठिंबा देण्याची भाषा करणारे जयंत पाटील आता ठाकरेंच्या उमेदवारासाठी हातकणंगलेमध्ये गोळाबेरीज करतायत, आमदारांच्या गुप्त बैठका घेतायत. त्यामुळे इथे मशाल विरुद्ध धनुष्यबाणाऐवजी राजू शेट्टी विरुद्ध ठाकरेंचे सत्यजित पाटील यांच्यातील चुरशीची जास्त चर्चा होते. पुढचे आहेत ते रविकांत तुपकर. बुलढाण्यात यंदा धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत असतानाच रविकांत तुपकर हा फॅक्टर इथे महत्वाचा ठरताना दिसतोय. रविकांत तुपकर हे शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी केलेल्या आंदोलनातून पुढे आलेत. त्यांची सुरुवातच मुळात शेतकरी चळवळीतून झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे त्यांना शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा मिळताना दिसतो. अशातच 2021 साली त्यांनी सोयाबीन कापूस दरवाढीसाठी केलेलं अन्नत्याग आंदोलन देशभर गाजलं होतं.
आंदोलनामुळे शेतकऱ्यांना दरवाढ मिळाल्याने त्यांच्याकडे महाराष्ट्रातील सोयाबीन कापूस उत्पादकांचा नेता म्हणून पाहिलं जातं. या व्यतिरिक्त तुपकरांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत केलेलं आत्मक्लेश आंदोलन, ऊस व दूध दरवाढ आंदोलन, बुलढाणा जिल्हा बँक आंदोलन या आंदोलनांच्या माध्यमातून देखील त्यांनी चांगली प्रसिद्धी मिळाली होती. पण तुपकर खासदार होतील का? तर इथे शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर देखील मैदानात आहेत. रविकांत तुपकरांचा सध्याचा रोष हा पूर्णपणे सध्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर आहे. उद्धव ठाकरे गटाचा रोष देखील विद्यमान खासदार आणि संपूर्ण शिंदे गटावर आहे. अशा परिस्थितीत प्रतापराव जाधव यांच्या विरोधातील मतं रविकांत तुपकर आणि खेडेकर यांच्यामध्ये विभागले जातील असं म्हटलं जात आहे. त्यामुळे दोन शिवसैनिकांच्या लढाईत अपक्ष जिंकणार की कोणती एक शिवसेना बुलढाणा आपल्या ताब्यात घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोडक्यात विशाल पाटलांपासून ते रविकांत तुपकर यांच्यापर्यंत मैदानात असणाऱ्या तिसऱ्या उमेदवारांनी महायुती आणि मविआला घाम फोडला एवढं निश्चित आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.